ओतूर वनविभाग हद्दीत धोलवड येथील गावात शेतकरी विलास नलावडे यांच्या उसाच्या शेतात तरस जखमी अवस्थेत पडला असल्याने विशाल सोनवणे यांनी ओतूर वनविभाग कार्यालयात याची माहिती भ्रमणध्वनीवरून दिली असता तत्काळ वनपाल सारिका बुट्टे, विश्वनाथ बेले वनरक्षक ओतूर, दादाभाऊ साबळे वनरक्षक उदापूर, कैलास भालेराव वनरक्षक आळे, किसन केदार, गंगाराम जाधव, गणपत केदार, फुलचंद खंडागळे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी करून घटनेची खात्री केली. त्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी ओतूर यांना भ्रमणध्वनीद्वारे माहिती दिली असता वनपरिक्षेत्र अधिकारी ओतूर लहू ठोकळ यांनी देखील घटनास्थळी भेट दिली. लहू ठोकळ यांच्या मार्गदर्शनाखाली घटनास्थळी सर्व वन कर्मचारी तसेच आळे रेस्क्यू टीम व ग्रामस्थ यांच्या मदतीने स्नेयर, दोर व पिंजराच्या सहाय्याने जखमी तरस या वन्य प्राण्याचा योग्य त्या पद्धतीने रेस्क्यू करून त्याला सुखरूप माणिकडोह बिबट निवारा केंद्र येथे दाखल केले. सदर तरस याचे वय अंदाजे सहा ते सात वर्षाचे असून त्यावर पुढील उपचार चालू आहेत.